सेवा समिति का कार्यकर्ता।
जय महाकाल, हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मित्रांनो, आजचा कथेचा पहिला दिवस, चाळीसगाव शिवमहापुराण कथेचा आजचा पहिला दिवस. आणि बघू शकतात मित्रांनो, शिवमहापुराण कथा सुटल्यानंतर शिवभक्तांची घरी निघण्यासाठी झालेली गर्दी बघू शकतात मित्रांनो. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. बघू शकतात मित्रांनो, शिवभक्तांची झालेली गर्दी. चाळीसगाव शिवमहापुराण कथा 16 जानेवारीपासून ते 20 जानेवारीपर्यंत होणार आहे. आजचा कथेचा पहिला दिवस. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मित्रांनो, कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघितला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. बघू शकतात मित्रांनो, शिवभक्तांची झालेली चाळीसगाव येथे झालेली गर्दी. हर हर महादेव.